बोरगाव जिल्हा परिषद गटातील गेली पंधरा वर्ष झालं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ज्यांनी या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व केलेलं आहे, ज्यांची ओळख इथल्या प्रत्येक मतदाराशी आहे, अशी ख्याती आहे, त्याच जितेंद्र पाटील यांनी गेली दहा वर्ष या जिल्हा परिषद गटात काम केलं, तर जयश्रीताईंनी पाच वर्ष या जिल्हा परिषद गटात काम केलेलं आहे. पुन्हा एकदा जयश्रीताई अ, याच सगळ्या गोष्टी घेऊन मतदारांच्या पुढे जात आहेत. आज आपल्यासोबत जयश्रीताई आहेत, त्यांना विचारूया की आज आपण या मतदारसंघामध्ये फिरत आहात, तुमची कोणती भूमिका आहे, तुम्ही काय भूमिका घेऊन मतदारांना आज भेटत आहात?
मी दोन हजार बारा सतराला पण जिल्हा परिषद सदस्य झालेले. त्यावेळेला महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण, महिलांना उद्योग वगैरे धंदे किंवा अ, घरकामाचे वगैरे काही अडचणी असतील तर शिलाई मशीन, अ, सायकली असं वाटप करून मी एक नेतृत्व करण्याचं जितेंद्र भाऊंच्या माध्यमातून मी तो प्रयत्न केलाय. आणि आता इथून पुढेही जे काही अ, माझ्या मतदारसंघात जे काही प्रॉब्लेम आहेत, रस्त्याचे असू देत, गटारीचे असू देत किंवा आणखीन महिलांच्या काही उद्योगधंद्याचे असू देत, ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं या नवीन अ, जिल्हा परिषद मधून मला आणखीन संधी मिळणार आहे. ती संधी मी अगदी त्याचं सोनं करणार आहे. त्यामुळे मला ह्या मतदारसंघात माझा हात हे चिन्ह आहे, त्या हातापुढे बटन दाबून सगळ्यांनी मला भरघोस मताने निवडून द्या. आणि मी परत एकदा पुन्हा तेवढ्याच उमेदीनं जितेंद्र भाऊंच्या स्वर्गीय पतंगराव कदम साहेब आणि विश्वजित कदम साहेब यांच्या पक्षातून आम्ही काँग्रेस हा हाताचे चिन्ह घेतले, तसं मी आणखीन काम करीन एवढीच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप वर्षाचा संबंध आहे आणि राजकारणात ते एवढ्या मोठ्या नेत्यांच्या विरुद्ध उभा राहून सगळ्या गरीब जनतेसाठी आणि आमच्यासारख्या सामान्य लोकांसाठी प्रयत्न करतात आणि त्यांच्या मार्गातून ग्रामपंचायतीतर्फे किंवा जिल्हा परिषदेतर्फे भरपूर कामे झालेले आहेत. ह्या दृष्टिकोनातून आम्ही वहिनींची साथ देतोय आणि वहिनींचा स्वभाव चांगला आहे, ते आमच्या बरोबर सगळे खेळीमेळीनच असतात.
वर्ष झालं आम्ही भाऊंच्या बरोबर आहे. जितेंद्र पाटील त्यांनी भरपूर म्हणजे गोरगरिबासाठी, गरजू महिलांच्यासाठी नेहमी जयश्रीताई सक्षम असतात. आणि आम्ही आता ब- पंधरा पंधरा दिवस झालं, बारा दहा बारा दिवस झालं प्रयत्न करतोय. म्हणजे प- प्रत्येक घर आणि घराच्या पर्यंत, हुंबऱ्यापर्यंत ताई गेलेले आहेत. आणि भाऊ सुद्धा प्रत्येक अ, एखाद्या अपंग व्यक्ती असू दे किंवा गरजू महिला असू दे किंवा एखाद्या माणसाच्या अडचणी असू दे, ते सगळे रात्रंदिवस म्हणतात. रात्रीचा जरी फोन आला एखाद्या दवाखान्यापासून तर ते तोपर्यंत सुद्धा भाऊ तिथपर्यंत पोहोचते. आणि एखाद्याचं कार्यक्रमास म्हणजे कार्यक्रम एक अडचणीच्या वेळेस जर समजा कुठं काय थटलं तरी सुद्धा भाऊंचा प्रतिसाद चांगला असतो. आणि त्याच्याबरोबर एक स्त्री सक्ष चांगली आहे त्यांच्या पाठीमागं, त्याच्यामुळं भाऊंचं पण काम चांगलं आहे.
गोरगरीब जनतेसाठी ते अगदी मायबाप सारखे दोघे पण आहेत आणि त्यांचा प्रसि प्रतिसाद मध्ये बचत गटापासून
ते अगदी शिलाई मशनीपर्यंत घरापर्यंत घरी घरी घरोघरी पोच केले त्यांनी आणि त्यां प्रत्येक महिलांना सक्षम बनवलंय आणि इथून पुढेही त्यांची साथ असणार आहे. गोरगरिबांनी सगळ्यांनी पाठीशी भाऊंच्या आणि वहिनींच्या उभा राहावं हीच माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी अ, माजी सरपंच जयंती पाटील. दोन हजार सतरामध्ये मी निवडून आले होते. खरं तर मी ह्याच्याबद्दल बोलू इच्छिते की दोन हजार सतरा माझी कास्ट एस सी आहे, पण अ, आमचे नेते जितेंद्र भाऊ पाटील, एस सी समाजाची मी एक महिला असून सुद्धा सगळे अधिकार मला भाऊनी दिले होते आणि तो कारभार मी स्वतः पाहत होते. अ, इतर ठिकाणी अ, बघितलं तर असं होतंय की म्हणजे निवडून एक जण येतोय आणि कारभार तर नेताच बघतोय, पण आमचा नेता असा नाहीये. खरं तर हे मुख्य आहे, मी जे बोलते तुम्हाला सांगते की हे मुख्य आहे की एक एस सी कास्ट मधली महिला असून सुद्धा अशा अशा नेत्यानं ते गाव माझ्या हातात दिलं तर अ, जनतेला माझं एकच आव्हान असणार आहे की असा नेता कुठेही होणे नाही. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि हाताला मतदान करून आमच्या जयश्री वहिनींना निवडून द्यावं. Thank you.
बोलत आहे, त्यांचा प्रचार करत आहे. आणि भाऊनी म्हणजे जवळजवळ गेली वीस पंचवीस वर्षे आपलं म्हणजे दुसऱ्यासाठी जगले ते, काय स्वतःच्या घरासाठी किंवा ह्याच्यासाठी त्यांनी काम केलं नाही. त्यांनी स्वतःची बायका मुलं सुद्धा पाहिली नाहीत, इतकं काम त्यांनी भरपूर केलेली आहेत. कोण आजारी असो, कोण काय असो, कुणाचं काय अडचणी असो, त्यांनी कधीही कुणाला नडवलं नाही की तो विरोध पार्टीचा आहे किंवा ह्या पार्टीचा आहे, कधीच पाहिलं नाही त्यांनी. हा एक मुख्य त्यांचा म्हणजे गुणधर्म आहे आणि तोच गुण सगळ्यांना भावतो. त्यामुळे भाऊंना कुणीही करत नाही, म्हणून आम्ही आता सकाळपासून संध्याकाळी दहा पर्यंत प्रचार करत असतो या. म्हणून आम्हाला वाटतं आमच्या नेत्या जयश्री ताईंना निवडून द्या, हाताला मत द्या, राष्ट्रीय काँग्रेसचा हात आहे.
पक्षाचा विजय असो. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय असो. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
हाताला मत, विकासाला साथ.
हाताला मत, विकासाला साथ.